सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जून लव्ह स्टोरीचे एकशे एक एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता तन्वी सकाळी लवकर उठली. तिनं अर्जुनकडे पाहिलं तर तो अजूनही त्याच कुशीवर तसाच तिच्याकडे पाठ फिरवून झोपला होता. एरवी तिला रात्रभर मिठीतून सोडलं नसतं त्यानं, पण तो इतका हट्टी होता ना की झोपेतही आपण चिडलो आहे हे त्याच्या लक्षात असायचं. तन्वीला थोडं वाटलं होतं की झोपेत तो कदाचित चुकून तरी मिठीत घेईल तिला, कारण खूप खूप मिस करत होती ती त्याला. आसुसलेली होती त्याच्या मिठीत शिरायला. पण कसलं काय, अर्जुन सर होते ते, फार दुराग्रही आणि टोकाचे हटवादी. तीच रात्री कूस बदलून त्याच्याकडे एक दोनदा आली होती, पण त्याची पाठ जणू तिला पहाडासारखी अडवत होती. तिला मोह पण झाला त्याला मागून मिठी मारण्याचा, पण नको, त्याला राग आला तर, म्हणून तिनं स्वतःला अडवलं. मग ती नेहमीप्रमाणे त्याच्यासाठी नाश्ता बनवत होती. अर्जुनही उठला, त्यानं त्याचं आवरलं. आज त्यानं तिला टाय बांधण्यासाठी हाकही मारली नाही. वॉच, वॉलेट सगळं स्वतःच घेतलं आणि तो पूर्ण तयार होऊनच बाहेर आला. तन्वीनं त्याला पाहिलं, ती पटकन त्याच्यासमोर गेली आणि म्हणाली, अर्जुन, नाश्ता न करताच निघालास? तो तुटक तुटक आवाजात म्हणाला, मला भूक नाही. अरे पण तू इतक्या दिवसातून घरी आला आहेस, असं का करतोस? हे बघ, तुला माझा राग आला आहे का? I am sorry, पण नाश्ता करून जा. तन्वी, मला खरंच भूक नाही, असं तो तिच्याकडे न बघताच पुन्हा तुटक तुटक बोलूनच ऑफिसला निघून गेला सुद्धा. तन्वीला तर आता काय करावं हेच कळेना. तो तर आता धड तिच्याशी बोलतही नव्हता. इतकं काय केलं आहे तिनं? इतका मोठा अपराध झाला आहे का माझा? तिला कळलंच नाही. आणि आता विषय ऐरणीवर आलाय तर गप्प बसायचं नाही. अर्जुनचं मन मोकळं झाल्याशिवाय तो हसणार नाही पूर्वीसारखा. त्याचं दुःख जे त्यानं मनात खोल दाबून ठेवलं आहे ते मी बाहेर काढणार. जी जखम त्याला सतत वेदना देते ती जखम मी एकतर बरी करणार किंवा मुळासकट तिचा नायनाट करणार. तन्वीनं आता ठरवलं होतं, काय होईल ते होईल. ज्याची भीती होती ते तर झालंच होतं. तो तिच्यावर चिडला आणि आणखीन चिडून चिडून तो किती चिडेल बघूयाच, कारण शेवटी ती सुद्धा त्याचीच बायको होती ना. शेरास सव्वा शेर. आणि तिनं न राहून अतुलला फोन केला. त्याच्याशी या विषयावरती नक्कीच बोलू शकत होती ती. हॅलो मॅडम, बोला ना, काही काम होतं का? आणि ती म्हणाली, अतुल, मला माहीत नाही मी तुला हे विचारणं योग्य आहे की नाही, पण आता काहीच सुचत नाही. तिचा पडलेला आवाज ऐकून अतुल म्हणाला, मॅडम काय झालंय? एव्हरीथिंग is okay ना? आणि तन्वी म्हणाली, not okay Atul, not good. Atul, काहीच चांगलं नाही. का, काय झालं? सरांचा मूड तर खूप छान आहे, त्यांचं ऑफिसचं टेन्शन पण संपलं आहे, त्यांचा मूड चांगला होता. आणि तन्वी म्हणाली, तुला तर माहीतच आहे की तो किती शॉर्ट टेम्पर्ड आहे. तो पुन्हा चिडला आणि इतका चिडला आहे की माझ्याशी बोलतही नाही, नाश्ताही नाही केला त्यानं.
अतुलला तर काहीच कळेना. तन्वी मॅडमसाठी इतके रोमॅन्टिक होणारे अर्जुन सर इतके कसे काय चिडले? पण ते the Arjun sir होते. त्यांच्या आयुष्यात कधीही काहीही घडू शकत होतं. पण मॅडम सर इतके का चिडलेत तुमच्यावर? आणि तिने त्याला कालचा घडलेला सगळा प्रकार सांगितला आणि त्याला म्हणाली, अतुल, तुला काही त्याच्या फॅमिलीविषयी माहीत आहे का? आणि अतुल म्हणाला, सॉरी मॅडम, बट अनफॉर्च्युनेटली मला तुमच्या इतकीसुद्धा माहिती नाही हो. आणि सर कधी त्यांच्या फॅमिलीविषयी बोलतसुद्धा नाहीत. आणि जेव्हापासून तुम्ही त्यांच्या आयुष्यात आला आहात तेव्हापासून फक्त तुमच्याविषयी बोलत असतात. आणि तन्वी निराश झाली. अर्जुन त्याच्या बायकोशी सुद्धा त्याच्या फॅमिलीविषयी बोलत नाही, मग इतर कोणाशी का बोलेल? तिने निदान त्याच्या फॅमिलीचे फोटो तरी पाहिले होते, पण अतुलला तेही माहीत नव्हतं, कारण त्यांची मैत्री ही एम बी एला असताना झाली होती. अतुलने एक दोन वेळा विचारण्याचा प्रयत्न केला, पण जास्त खोलात गेला नाही आणि त्याची गरजही त्याला वाटली नाही. आणि तन्वीची तीही आशा मावळली. आता याचं उत्तर फक्त आणि फक्त एकच व्यक्ती देणार होता आणि तो म्हणजे स्वतः अर्जुन. पण तो तर तिच्याशी बोलायला सुद्धा तयार नव्हता. पण काहीही करून त्याला बोलायला लावायचं होतं. त्यानं नाश्ता नाही केला, पण तिनं नेहमीप्रमाणे अर्जुनसाठी लंच पाठवला आणि त्याच्यामध्ये चिठ्ठी पाठवली, सॉरी बेबी, माफ कर. त्यानं ती चिठ्ठी वाचली, तशीच बाजूला ठेवली. अतुल त्याचं निरीक्षण करत होता, पण जास्त मस्करीत बोलत नव्हता, कारण तन्वीने त्याला सकाळी सांगितलं होतं की तो रागात आहे. अर्जुननं टिफिन खाल्ला, कारण तो नाराज नव्हता तिच्यावर, फक्त थोडा अपसेट होता. त्याच्या मनातून त्याचा भूतकाळ गेला की पुन्हा एकदा तो नॉर्मल होत असतो आपोआप. आता तो संध्याकाळी घरी आला तरीही गप्प गप्पच होता. स्टडीमध्ये जाऊन काम करत बसला. ती त्याला डिनरसाठी बोलवायला गेली, पण आता तिची हिंमत नाही झाली स्टडीमध्ये जायची त्याच्या परवानगीशिवाय, कारण त्यानं तिला हाताला धरून बाहेर काढलं होतं. आणि ती बाहेरूनच म्हणाली, अर्जुन, डिनर रेडी आहे. अर्जुन पुन्हा गुपचूप उठला आणि डायनिंग टेबलवर येऊन बसला. तिनं त्याला जेवढं वाढलं तेवढं गुपचूप खाल्लं आणि पुन्हा स्टडीमध्ये जाऊन बसला. आता हे आणखीन किती दिवस चालणार होतं, अर्जुन सरांचा राग किती दिवस टिकणार होता हे आता देवालाच माहीत, कारण तो फार हट्टी होता, फार दुराग्रही. हा ज्वालामुखी एकदा भडकला की त्याला शांत व्हायला फार वेळ लागायचा. आणि आता ती बेडरूममध्ये झोपली. काही वेळाने तोही आला आणि तसाच तिच्याकडे पाठ करून झोपला. कालचा गुलाबाचा बुके अजूनही तसाच होता, सुकून गेला होता. आणि आता त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करावा म्हणून ती पाठीमागून त्याला घट्ट बिलगली. त्याच्या टी शर्टमधून हात घालून तिने त्याची छाती कुरवाळायला सुरुवात केली. तसा अर्जुन काहीसा उत्तेजित व्हायला सुरुवात झाली. त्यालाही ती हवी हवीशी वाटत होती आणि तो मनातच म्हणाला, का तनू, तू का तिथे गेलीस?
का माझ्या जखमांवरची खपली काढलीस का? मला तुझ्यावर चिडायचं नाही, रागवायचं सुद्धा नाही, पण मी काय करू? त्या दुःखदायक आठवणी तुझ्यामुळे पूर्ण ओपन झाल्या. खरं तर मी तुझ्याशी बोललो की तू मला प्रश्न विचारशील म्हणूनच मी घाबरतोय. कारण तो तुझा हक्क आहे. माझी फॅमिली तुझीही फॅमिली आहे. मी तुझ्या हक्कापासून तुला वंचित ठेवू शकत नाही. पण तुला काय उत्तर देऊ गं मी? जर तुला कळलं की माझी फॅमिली तर तू काय विचार करशील? आणि तो मनातच रडत होता. त्यानं घट्ट डोळे मिटून घेतले. तन्वी आता त्याला आणखीन घट्ट बिलगून झोपली होती. त्याच्या पाठीला तिच्या छातीच्या होणाऱ्या गुबगुबीत स्पर्शाने तो चेतावत चालला होता. पण मन नाराज होतं ना, आणि मन नाराज असलं की काहीच गोड लागत नाही. तसंच त्याचंही झालं होतं. इतकी मोहक नाजूक मिठी तिची. आता त्याचा मूड चांगला असता तर त्यानं तिला रात्रभर त्रास दिला असता. म्हणूनच तर तिला झोप येत नव्हती. त्यानंच तिला इतकी उत्कट आणि रोमॅन्टिक व्हायला भाग पाडलं होतं. त्याचा हात अंगावरून फिरल्याशिवाय तिला झोपच येत नव्हती. आणि आता ती हळूहळू त्याला सगळीकडे किस करत होती. तो सरळ झाला आणि त्याने अचानक तिचा हात झटकला आणि थोडा पुढे सरकून झोपला आणि म्हणाला, please Tanvi, I want to sleep. Tanvi, मला झोप आली आहे, मला झोपू दे. तो इतक्या तुटक आवाजात म्हणाला आणि तन्वीचा नाईलाज झाला. ती पुन्हा रडवेल्या चेहऱ्याने त्याच्याकडे पाठ करून झोपली. पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी तो स्वतः तयार झाला आणि आज तो बाहेर यायच्या आधीच तिनं त्याच्यासाठी डायनिंग टेबलवर नाश्ता वाढून ठेवला आणि म्हणाली, अर्जून प्लीज नाश्ता तरी करून जा. आणि त्यानं कसाबसा नाश्ता केला, पण तिच्याकडे अजिबात पाहिलं नाही त्यानं. त्याच्या डोळ्यात अपराधीपणाची भावना होती. रात्री तिला नाराज केली त्यानं म्हणून. आणि किती आणि काय काय सहन करत होती ती, तिचा काहीच दोष नसताना. आता त्याची बायको असण्याचे जसे फायदे होते ना, तसेच तोटेही बरेच होते. आणि त्याचा हा अबोला तन्वीचा जीव घेत होता. रागावणारा, चेष्टा करणारा, खोड्या करणारा, चिडका हट्टी अर्जुन चालणार होता तिला, पण असा अबोला पकडणारा अर्जुन नको होता. आणि दोन तीन दिवस त्यांचं हे असंच चाललं होतं, तेरी भी चूप मेरी भी चूप. तन्वी निदान मधून मधून बोलण्याचा प्रयत्न तरी करत होती त्याच्याशी, कारण तिच्याकडे नाश्त्याचा जेवणाचा बहाणा होता. पण अर्जुन स्वतः तिच्याशी कसलंच बोलत नाही. आणि आता आज तन्वीची सहनशक्ती संपली आणि तिनं ठरवलं की आज त्याच्या मनात शिरूनच त्याच्या मनातल्या गोष्टी जाणून घ्यायच्या. By hook or by crook. आज काहीही झालं तरी हा अबोला संपवायचा. आणि जर त्यानं काही नाही सांगितलं तर हे घर सोडून जायचं, अर्जुनला सोडून निघून जायचं. आणि ती त्याची वाट बघत बसली. नेहमीप्रमाणेच तो बेडरूममध्ये आला तशी तिने तिची बॅग घेतली आणि निघाली.
आणि तिला अशी बॅग घेऊन जाताना पाहून अर्जुन तर हादरलाच. त्याला तर फार आश्चर्य वाटलं. आणि आता तो स्वतःहून तिला म्हणाला, हे काय तन्वी, कुठे निघालीस? आणि त्याच्या तोंडातून तन्वी हे नाव ऐकून ती थोडी नाराज झाली. तो जेव्हा तनू म्हणतो किती सुंदर वाटतं, तिला खूप आवडायचं त्याच्या तोंडून तनू ऐकताना. पण अर्जुन सर रागात असले, नाराज, अपसेट असले की तन्वी म्हणायचे आणि रोमॅन्टिक मूडमध्ये असले की तनू म्हणायचे. आणि आता तन्वी गप्प बसली होती. त्यानं त्याची बॅग आणि ब्लेझर बेडवर फेकला आणि तो पुढे आला. दरवाज्यात उभा राहून तिला म्हणाला, तन्वी, मी तुला विचारतोय, तू कुठे निघालीस आणि का? कुणाल ओके आहे ना? त्याचा फोन आला होता का? तरीही तन्वी गप्पच. आता अर्जुन वैतागला. What the hell? अगं तन्वी बोल काहीतरी. अगं काय झालंय? What is the problem यार? तुला कोणी काही म्हणालं का? काही इश्यू झाला आहे का? मला सांग. पण तू अशी का आणि कुठे निघालीस? आणि तन्वी खालच्या पण ठाम आणि थंड आवाजात म्हणाली, अर्जुन, मी हे घर सोडून निघाले. वॉट? हे ऐकून तर अर्जुनच्या पायाखालची जमीनच सरकली. तो फार अविश्वासाने आणि आश्चर्यानं थक्क होऊन म्हणाला, हे घर सोडून निघालीस का? कशासाठी? आणि तन्वीने सरळ मुद्द्यालाच हात घातला. ती म्हणाली, अर्जुन, माझा या घरावर आणि तुझ्यावर काहीच अधिकार नाही. मग मी का राहायचं इथं? मी कोण लागते तुझी या घराची? काहीच नाही. तो म्हणाला, अगं असं कोण म्हणालं तुला? आता अर्जुन सर हेही विसरून गेले होते की ते तिला म्हणाले होते, तुला हा अधिकार कोणी दिला माझ्या वस्तूंना हात लावायचा? तू असं का विचारतेस तन्वी? तू बायको आहेस माझी, आपलं लग्न झालं आहे, कळलं? आणि तुला पूर्ण अधिकार आहे इथं राहण्याचा. आणि ती कसनुसं हसत म्हणाली, अर्जुन, फक्त बेड शेअर केला, नाव चेंज केलं की अधिकार मिळाला असं होत नाही रे. ते सगळं तर तू केलंस, पण मला वाटतं तू तुझ्या मनात अजून मला जागा दिली नाही, तो दर्जा मला दिलाच नाही, तुझा माझ्यावर अजूनही विश्वास नाही, म्हणून तू मला काहीही सांगत नाहीस, गोष्टी लपवून ठेवतोस. तुझ्या कुटुंबाविषयी जाणून घेण्याचा माझा पूर्ण अधिकार आहे. तू मला त्या अधिकारापासून वंचित ठेवलं आहेस. आता अर्जुनच्या सगळा प्रकार लक्षात आला. तो फार विचित्र कात्रीत सापडला होता. नाही सांगितलं तर तन्वी घर सोडून जाणार हे निश्चित. ती सुद्धा फार हट्टी आहे. एकदा ठरवलं की ठरवलं, आणि सांगितलं तरी सुद्धा तिच्या नजरेतून उतरायची भीती. आणि तो तिला आता फॅमिलीचा उल्लेख केला म्हणून न रागवता म्हणाला, तन्वी प्लीज माझं ऐक, मला त्रास होतो व त्या गोष्टीचा म्हणून मी उल्लेख कधीच करत नाही. आणि तुला सांगण्याइतकं काही खास असं नाहीच अगं.
खास नाही तर का लपवतोस माझ्यापासून आणि का त्रास करून घेतोस तू स्वतःला? मला आज कळलंच पाहिजे, नाहीतर. असं म्हणून ती त्याचं काहीच न ऐकून घेता तशीच पुढे निघाली. तशी अर्जुननं तिच्या हातातली बॅग घेतली, बाजूला ठेवली आणि तिच्या खांद्यांना पकडून तिला बेडवर बसवलं आणि म्हणाला, तनू काय झालंय? मी चिडलो तुझ्यावर म्हणून रागावलीस का? Okay, I am sorry baby. हे बघ, मी बोलतो आता तुझ्याशी. आणि आतापर्यंत तुला गरज नाही ना वाटली माझ्या फॅमिलीच्या बद्दल जाणून घेण्याची? आपण दोघं आहोत ना एकमेकांना आणि खुश आहोत आपण एकमेकांसोबत, मग ते जाणून घेऊन तुला काय करायचं आहे? आणि तन्वी म्हणाली, खुश आहोत? खरंच अर्जुन, आपण खुश आहोत का? गेले चार दिवस तू माझ्याशी कसा वागतोस? माझ्याशी बोलत नाहीस, नीट खात नाहीस, पित नाहीस, बेडवर सुद्धा तोंड फिरवून झोपतोस माझ्याकडे. याला खुश राहणं म्हणतात का? सॉरी अर्जुन, पण तुला जमत असेल असं राहणं, मला अजिबात नाही जमणार. तुला होणारा त्रास मला सहन होत नाही. मला तुझा तो त्रास संपवायचा आहे. आणि तो शांत झाला. इथेही ती त्याचाच विचार करत होती. आणि तो म्हणाला, तनू ऐक, आपण आता बोलूया, माझं ऐकशील का? पण मलाच आता नाही बोलायचं तुझ्याशी. तुला बोलायचं असेल तर डायरेक्ट त्याच विषयावर बोल. तू कसा वागतोय अर्जुन गेले तीन दिवस मी पाहते. माझी काही चूक नाही तरीसुद्धा. सांग ना, यात माझी काय चूक आहे? मला माहीत आहे मी तुझ्या वस्तूंना तुला न विचारता हात लावला, माझी चूक झाली, I agree. पण तू म्हणालास की त्या वस्तूंना हात लावण्याचा तुला अधिकार कोणी दिला? मी कोणीच नाही का तुझी? तुझ्या प्रत्येक गोष्टीत, सुखात दुःखात, तुझ्या त्रासात मी सहभागी आहे असं तुला वाटत नाही का? मग तुला हा होणारा त्रास का होतोय? किंवा तुझी फॅमिली, तुझ्या घरचे माझेही कोणीतरी लागतात ना? आता अर्जुन गप्प झाला. काय बोलणार? ती सगळंच तर बरोबर बोलत होती. आणि काही वेळ तसाच शांततेत गेला. तो म्हणाला, तनू तू माझी बायको आहेस आणि त्याचे सगळे अधिकार तुला आहेत, that's it. पण प्लीज इतर कोणताही अधिकार तू मागू नकोस. कोणाची सून असल्याचा अधिकार प्लीज मागू नकोस. पण का अर्जुन? तन्वी आता हट्टाने विचारत होती. अर्जुन आता नॉर्मली बोलत होता, कारण तन्वी मॅडमने मेखच तशी मारली होती. चिडून बोलला किंवा गप्प बसला, विषय टाळायचा त्यानं प्रयत्न केला की ती लगेच बॅगला हात लावायची. बायको माहेरी गेलेली चालणार नव्हती अर्जुन सरांना. तिच्याशिवाय आता राहणं तो इमॅजिन करूच शकत नव्हता. त्याला त्रास होत होता हे तिला समजत होतं, पण आताचा हा त्रास रोज रोज होणाऱ्या त्रासापेक्षा खूप पटीने परवडला. एकदाचं काय ते त्रास होईल आणि विषय संपून जाईल. आणि तो काहीच बोलेना म्हणून तिने पुन्हा हातात बॅग घेतली आणि ती म्हणाली, ओके अर्जुन, तुझ्या मनात माझी काय जागा आहे हे कळलंय मला, गुड बाय. तसं त्यानं तिचा हात पकडला आणि म्हणाला, वेट, कुठेच नाही जाणारच तू, बस खाली. आता त्याच्या डोळ्यात निर्धार दिसत होता आणि तो म्हणाला, आलोच. असं म्हणून तो स्टडीमध्ये गेला. तिथून त्यानं सगळे बालपणीचे फोटो, पेपरमधील कात्रणं घेऊन आला.
आणि तिच्यासमोर ठेवले आणि एक एक फोटो दाखवत म्हणाला, हे माझे बाबा, त्यांच्या काळातले मोठे आणि नावाजलेले उद्योगपती, खूप हुशार, चाणाक्ष, शेअर मार्केटचं अचाट ज्ञान असलेले. आणि हा मी, स्वतःच्या फोटोवर बोट ठेवून म्हणाला, आणि ही माझी लहान बहीण संजना, आणि ही, असं म्हणून त्यानं रागाने त्याचे डोळे लालबुंद केले. त्याला पुढचं काही बोलवतच नव्हतं. तो त्या फोटोकडे फार तिरस्काराने बघत होता. आणि तन्वीने त्याचा हात हातात घेतला आणि म्हणाली, अर्जुन, ही तुझी आई आहे ना? तू सेम टू सेम तुझ्या आईसारखाच दिसतोस. आणि अर्जुन रागात म्हणाला, तन्वी, असं नाही, मी माझ्या बाबांसारखा आहे, फक्त आणि फक्त माझ्या बाबांसारखा. ही बाई माझी कोणीही लागत नाही. अर्जुन, तू हे काय बोलतोस? अरे आई आहे ती तुझी. आहे नाही, होती. म्हणजे त्या या जगात? मला माहीत नाही ती या जगात आहे की नाही. मग कुठे आहे तुझी फॅमिली? अर्जुन म्हणाला, बाबा या जगात नाहीत आणि ती बाई आणि संजना कुठे आहेत काहीच माहीत नाही. पण अर्जुन, असं कसं माहीत नाही? तू त्यांचा इतका तिरस्कार का करतोस? त्यांना शोधण्याचा प्रयत्न तू का नाही केलास? आणि अर्जुननं तिला सगळं सांगायला सुरुवात केली. आता काय असेल अर्जुनच्या आईचं सत्य हे ऐकण्यासाठी पुढचा एपिसोड नक्की पहा. धन्यवाद.